रामपूर येथील विलास नाईक यांनी मुलीच्या वाढदिवसादिवशी केक न कापता राबवला समाजोपयोगी उपक्रम. जनआरोग्य माहिती पुस्तिका तयार करून ग्रामपंचायतींना मोफत वितरित करण्याचा मानस. शाळेच्या रंगरंगोटीकरता दिली ७,७७७ रुपयांची देणगी. उपक्रमाचं ग्रामस्थांकडून कौतुक.
सामाजिक बांधिलकी आणि लोकहिताची भावना जोपासणारा एक आदर्श उपक्रम चंदगड तालुक्यातील रामपूर येथील ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक यांनी राबवून सर्वांचे लक्ष वेधले आहे. आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त केक किंवा पार्टी न करता त्यांनी समाजोपयोगी कार्याचा मार्ग स्वीकारत समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. विलास नाईक यांनी जनआरोग्य माहिती पुस्तिका तयार करून ती चंदगड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना मोफत वितरित करण्याचा मानस व्यक्त केला आहे. या पुस्तिकेद्वारे ग्रामीण भागात आरोग्यविषयक जागरूकता वाढविणे, स्वच्छता, पोषण आणि प्राथमिक आरोग्य या विषयांवरील आवश्यक माहिती लोकांपर्यंत पोहोचविण्याचा उद्देश आहे. याचसोबत आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मराठी विद्या मंदिर रामपूर या शाळेच्या रंगरंगोटी कामासाठी ७,७७७ रुपयांची देणगी जाहीर केली आहे. या देणगीतून शाळेचे सौंदर्य वाढणार असून विद्यार्थ्यांना स्वच्छ व आकर्षक वातावरणात शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. गावातील नागरिक, शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले आहे. वाढदिवस समाजोपयोगी पद्धतीने साजरा करण्याची ही प्रेरणादायी संकल्पना आहे. विलास नाईक यांच्या कार्यातून सामाजिक जबाबदारीची नवी दिशा मिळते, असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. विलास नाईक यांचा हा समाजोपयोगी आणि प्रेरणादायी उपक्रम चंदगड तालुक्यातील जनतेसाठी आदर्श ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.